आणि विरारच्या दरम्यान सहाव्या मार्गिकेसाठी एक भूसंपादनासाठी वसई पश्चिमेकडील जवळजवळ 60 ते 65 बिल्डिंग त्या ठिकाणी त्यांना शिफ्ट करावं लागणार आहे, लँड ॲक्विजिशन करावं लागणार आहे. आणि म्हणून त्या संदर्भामध्ये लोकांमध्ये एक प्रचंड भीती निर्माण झाली होती. त्याला कारण असं की ज्या ज्या इमारती आहेत त्या इमारती डीम कन्व्हेयन्स न झाल्यामुळे या ठिकाणी ह्या बिल्डिंग तुटल्यानंतर किंवा लँड ॲक्विजिशन झाल्यानंतर त्याचं जे कम्पेन्सेशन आहे हे कम्पेन्सेशन तिथल्या बिल्डरांना मिळेल की ज्यांनी कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. आणि म्हणून लोकांना जी मनामध्ये जी भीती होती डीम कन्व्हेयन्स न झाल्यामुळे, परंतु या ठिकाणी DDR, त्याचप्रमाणे रेल्वेचे चीफ इंजिनियर, प्रांत आपला SDO, त्याचप्रमाणे तहसीलदार, त्याचप्रमाणे संबंधित आपला पोलीस अधिकारी या सगळ्यांची या ठिकाणी संयुक्त बैठक घेतली आणि या डीम कन्व्हेयन्स न झालेल्या ज्या आपल्या सोसायट्या आहेत त्या सगळ्या सोसायट्या या ठिकाणी DDRच्या माध्यमातून या 3 ते 4 महिन्याच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी आवश्यक जे काही कागदपत्र आहे त्या आवश्यक कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर GDR कडनं त्या ठिकाणी त्याची नोंदणी केली जाईल आणि 7/12 मध्ये इथल्या रहिवाशांची नावं या ठिकाणी प्रांत साहेब आणि तहसीलदार साहेब आणि सरकारी तलाठ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांची नोंद केली जाईल, जेणेकरून त्यांना त्या इमारतीचे जे कम्पेन्सेशन आहे हे कम्पेन्सेशन त्या मूळ रहिवाशाला त्या ठिकाणी मिळू शकेल. आणि म्हणून या संदर्भामध्ये ही बैठक घेण्यात आली.
यामध्ये काय लोकांच्या तक्रारी होत्या आणि त्याचं निरसन झालंय का आणि त्यांना कॉम्पेन्सेशन किती दिवसात?
बघा, लोकांचं या ठिकाणी मनामध्ये भीती होती की रेल्वेने जे गॅजेट काढलं होतं त्या गॅजेटमध्ये अनेक त्रुटी आहेत. ज्या इमारती त्या ठिकाणी म्हणजे भूसंपादन होणार नव्हतं परंतु त्यांचं कंपाऊंड जाणार होतं आणि म्हणून कंपाऊंड जात असल्यामुळे त्या ठिकाणी आमच्याही बिल्डिंगा जातील अशी काही जी लोकांमध्ये जी काही शंका होती, ज्या काही तक्रारी होत्या त्या तक्रारीचे निरीक्षण रेल्वेचे चीफ इंजिनियर या आणि त्याचप्रमाणे DDR यांनी त्या ठिकाणी लोकांच्या मनामध्ये जी भीती होती ती भीती काढलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं डीम कन्व्हेयन्स आहे, हे डीम कन्व्हेयन्स 3 ते 4 महिन्यामध्ये त्या ठिकाणी लोकांना त्या ठिकाणी सोसायटीकरांना, रहिवाशांना त्या ठिकाणी केलं जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं या वर्षभराच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी भूसंपादन केल्यानंतर त्यांना कम्पेन्सेशन दिलं जाईल.
सर, 29 गाव संदर्भात तुमचं मत काय आहे?